नमस्कार मित्रांनो, VIKSit bharat 2025 सन्माननीय आमच्या भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिकोनातून बघितला जाणारा 2045चा भारत देश कसा असायला हवा, यामध्ये विद्याभारती कनिष्ठ महाविद्यालय कुरखेडातर्फे the dream या टीमने सहभाग घेतलेला आहे. तर आमच्याकडून हा प्रोजेक्ट निर्माण करण्यात आलेला आहे. तर यामध्ये याचं नाव आहे the alert system. Alert system म्हणजे कसं काय असते, झारखंड, UP, Bihar या ठिकाणी खूप मोठे मोठे पहाड आहेत, जंगल आहेत. त्यामुळे कसं होते, टर्निंगवरून गाडी जात असताना दिसत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अशी एक मेटल प्लेट बसवली आहे, ज्यामुळे जर इकडून गाडी गेली तर या साईडवाल्याला कळेल की
2 मिनिटाचं टायमिंग लावा सर.
या साईडनं गाडी येत आहे आणि हा सतर्क होईल. यामुळे जीवितहानी आणि वित्तहानीचा बचाव होईल.
टायमिंग लावा सर.
म्हणूनच हा सिस्टम आपल्या VIKSit bharat 2047पर्यंत चांगल्यात चांगला आणि फायदेशीर असू शकते.